बघा, सर्वांना गुड आफ्टरनून. आणि उद्या नवीन वर्षे 2023 संपलेलं आहे. 23मध्ये पोलिसाची भरती झाली होती. 23 नंतर आता उद्यापासून 2024 चालू होईल आणि फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. जरा जुडा लवकर लवकर, जुडा बरं लवकर. लाईक करा आणि लिंक शेअर करा सर्वांना. लिंक शेअर करा सर्वांना. लिंक शेअर करा. आम्ही पण शेअर करतो अगोदर लिंक. पहिलं लिंक शेअर करूया आपल्या ग्रुपवरती. थोडं तात. Good afternoon, good afternoon. थांब, आज एक वेळेस लिंक शेअर करू द्या, फक्त एक लिंक शेअर करू द्या आपल्या टेलिग्रामला आपल्या, कारण खूप दिवस मित्रांनो, खूप दिवस झालं ते पहिलं तुमची माफी मागतो सर्वांच्या अगोदर, कारण मी खूप दिवस झालं लाईव्ह पण नाही आणि खूप दिवस झाले व्हिडिओ पण आपले येत नाहीत, बरोबर आहे. त्यामुळे प्रथमतः सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्वांची माफी मागतो. एक गोष्टीवर सर्वांनी लाईक करा बरं. चला, आजचा आपला लाईव्ह खूप छान होणार आहे, मस्त होणार आहे लाईव्ह आजचा. तुमच्या मनामधील सर्व प्रश्न आज क्लिअर होतील आणि जे काही नवीन आहेत त्यांचे मनातील काही डाऊट क्लिअर होतील आजच्या व्हिडिओमधून. सर्वांना नमस्कार, गुड आफ्टरनून, जय शिवराय, जय भीम, जय मल्हार, जय अण्णाभाऊ, सगळं तुम्हाला सर्वांना. ठीक आहे. बघा आता ज्या मुलांचा आता अभ्यास झालेला आहे पूर्ण, अशा पोरांनी सांगा बरं अभ्यास झाला म्हणून, टाका बरं खाली लगेच. ज्या मुलांचा अभ्यास आणि ग्राउंड झाले की नाही त्या पोरांना खाली टाकायचं लगेच, आमचं झालंय म्हणून. बघा, अहो 2-3 महिन्यापूर्वी तुम्हाला सांगत होतो मी कंटिन्यूमध्ये, तुम्ही अभ्यास चालू ठेवा, भरती एक वेळेस निघून जाईल, मग त्यावेळेस तुम्ही काय करणार भरती निघेल त्यावेळेस, आहे का नाही. पण काही नवीन मुलं कसं असतं, थोडं रक्त जरा नवीन ताजं रक्त असतं, गरम गरम, ते रक्त कुणाचं काही ऐकत नाही, प्रत्येक गोष्ट आपल्याला आपल्याच खराब वाटतात, बरोबर आहे नाही. पण मित्रांनो, फेब्रुवारीच्या अगोदरच भरतीला सुरुवात होणार आहे बरं का. नाही, ग्राउंड वगैरे नंतर होऊन जाईल, ग्राउंड वगैरे नंतर होईल, इलेक्शनच्या नंतर, लोकसभेच्या.
कारण मार्चपर्यंत ट्रेनिंग आहे मुलांची गेलेल्या, आणि मार्चनंतर जे पुढची बॅच आहे बाकी मुंबईची राहिलेली त्यांचं ट्रेनिंग होईल मार्चनंतर. म्हणजे हे नवीन भरती होईपर्यंत ते पण बॅच बाहेर पडते पूर्ण. परत अजून आपली स्ट्रेंथ वाढेल ट्रेनिंग सेंटरची, त्यामुळे भरती होणार. भरतीला कुठला अडचण येणार नाही, भरतीला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि एक ज्या मुलांचं हे लेखी वगैरेचं काही गॅरंटी नाही, अजून कुठलाही त्याविषयी शासन निर्णय आला नाही. लेखी अगोदर आहे की नंतर आहे याविषयीचा अजूनपर्यंत कुठलाही शासन निर्णय आला नाही. अफवेवरती विश्वास ठेवू नका. ग्राउंडला लेखीला समान वेळ द्या. ज्या गोष्टीमुळे तुमचं थोडंसं वीक आहे एखादी गोष्ट, त्यावर तुम्ही पूर्णपणे फोर्स तुम्ही त्याला द्या. हां, लाईक करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा बरं, लवकर लिंक शेअर करून टाका, कारण जास्त मी काय लाईव्ह येत नाही दररोजचं, कधीतरी येतो लाईव्ह एखाद्या वेळेस. आपण पाठीमागं केलता प्रयत्न लेक्चरचा वगैरे, पण रिस्पॉन्स नसल्यामुळं. कारण हे बस सांगतो मित्रांनो, हे नोकरी करून तुमचं लेक्चर घेतो आम्ही कधीतरी, तर तुम्ही बघत ना, तुम्हाला फक्त अपडेट पाहिजे असते, त्यामुळं ते मी गोष्टी जवळ सोडून दिल्या करायच्या वगैरे. जे काय ते आपल्या अकॅडमी चालवतो, नोकरी करतो बस. तर 105 मुलं आले आहेत, सर्वांनी एक वेळ लाईक करा, 105 लाईक व्हायला पाहिजे लवकर. बघा आता आपण सुरू आपल्या मुद्द्याकडे की हे 2023ची भरती, 22ची भरती जी आहे ती आहे भरती बरं का. समजून घ्या, जी हे भरती होते ती भरती नवीन भरती नाही होत, हे नवीन रिक्रूट नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे नवीन भरती पण नाही, ही फक्त रिक्त जागेवरची भरती आहे बरं का. 22चे रिक्त पदं, 23चे रिक्त पदं याची भरती होती 13,000 पदाची, आणि त्याहूनही प्लस अजून पदं वाढवून हे पण भरती मोठी होऊ शकते. हे 13,000 फक्त पोलीस शिपायाचे पद आहेत मित्रांनो, समजून घ्या. तर SRPF अजून बाकी आहे, ड्रायव्हर बाकी आहे, कारण मुंबई शहरलाच 7,000 जागा आहेत, 5 ते 7 जागा शिल्लक आहेत मुंबई शहरलाच. जागा भरपूर आहेत, टेन्शन नाही घ्यायचं तुम्ही काहीच, जागा बघायच्या नाही. आणि आता फेब्रुवारी महिन्याच्या अगोदर, म्हणजे फेब्रुवारीमध्ये आचारसंहिता चालू होईल, लवकरात लवकर इलेक्शनचा प्रयत्न चालू आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचा की इलेक्शन लवकर झालं पाहिजे. म्हणजेच इलेक्शन एप्रिलमध्ये इलेक्शन झालं तर तुमची एक्झाम हे जूनला तुमचं ग्राउंड चालू होईल, जून जुलैमध्ये पावसाळा किंवा पावसाळा करून ग्राउंड चालू होईल, ठीक आहे. आणि ज्या मुलांचं वय संपलं का नाही त्या मुलांना पण त्यांच्यावरती सकारात्मक विचार करून त्यांना पण चान्स मिळू शकतो या भरतीकरता. त्यामुळं तयारी चांगली मित्रांनो ठेवा. आता आता तरी जरा वेळ काढून घ्या अभ्यासाकरता, स्वतःकरता, आपल्या अभ्यासाकरता वेळ द्या, स्वप्नाकरता वेळ द्या. डोळे झाकून स्वप्न पूर्ण होत नाही, डोळे उघडे ठेवून स्वप्न पूर्ण करावे लागतात.
13,000मध्येच हो, मुंबई बाकीच्या शहरात 13, फक्त पोलीसचा 13,000. समजून घ्या, तुम्हाला हा मुद्दा कळलाच नाही. फक्त पोलीसचे जे आहेत ना, जे फक्त फक्त पोलीस जे पदं आहेत ते पद 13,000 पद आहेत पोलीसचेच फक्त. बाकीचे त्यामध्ये बँड्स आहेत, वर्ग क ड नंतर असतात. त्यानंतर तुमचं जेल पोलीसचे भरती होणार आहे त्यानंतर यामध्येच SRPFची आहे, ड्रायव्हरची आहे, आहे का नाही? हे बाकी फक्त वेगळे असतात. ह्यावेळी सुट्टी नाही सर, गरजे नाही सुट्टी. हे बघा, अति आत्मविश्वास नाही ठेवायचं कधीच. आपल्या कष्टावरती फक्त विश्वास ठेवायचा आणि कष्ट प्रामाणिक करायचं. मला लोक बघतात, मला ती अमुक पोरगी मला बघते म्हणून मी जास्त ग्राउंड करणार, ह्या गोष्टी करायच्या नाही. लोकांना दाखवा पाहिजे ग्राउंड आणि अभ्यास करायचं नाही. अभ्यास आणि ग्राउंड स्वतः पायी करायचं. ठीक आहे लगे. नाही बँड नाही, चालक पण नसतात. चालक पोलीसमध्ये बँड नसतात. बँड्सची आणि चालकची भरती होणार आहे, पण पोलीस बघा, बँड्स पोलीस हे SRPFला असतात आणि जिल्हा पोलीसला असतात. हो चालते, LMU NT चालते. NT म्हणजे काय असतं माहिती आहे? ऐकून घ्या. NT म्हणजे काय असते? नॉन ट्रान्सपोर्ट. म्हणजे लाईव्ह चालू रे, लाईव्ह चालू. NT म्हणजे काय आहे? NT म्हणजे नॉन ट्रान्सपोर्ट. ज्यावेळेस तुम्ही लागता, तुमची ट्रेनिंग पूर्ण होते का नाही, तेव्हापासून 5 वर्षामध्ये तुम्ही आपलं लायसन्स जमा करू शकता ट्रान्सपोर्टचं, TRचं. ठीक आहे. आणि बँड्स म्हणजे ज्या व्यक्तीला बघा वाजवायचं नाही का, वाद्य वाजवायचा अनुभव आहे का नाही, तो भरू शकतो फॉर्म, काही टेन्शन नाही. बँड्सला थोडीशी हाईट कमी असते पोलीसपेक्षा. अरे मित्रा, लेखी आधी असो किंवा ग्राउंड आधी असो, आपण कसं आहे, भरतीला लेखी परीक्षा पण आहे आणि ग्राउंड पण आहे, समजून घे गोष्ट. त्यामुळं कुठलीही गोष्ट अगोदर असो, फरक पडणार नाही काही तुमच्यावरती. ते आपल्याला तयारी दोन्हीची करायची आहे, लेखीची आणि ग्राउंडची पण. त्यामुळं जे ह्या गोष्टी आहेत ना, याकडे लक्ष देऊ नका तुम्ही गोष्टीकडे. ग्राउंड काय लेखी अगोदर आहे त्यावर तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करत चला. वयाला वाढ, हा वयाचा प्रयत्न चालू आहे, तुम्हाला वय वाढवून मिळेल. MSCIT तुम्हाला परत सुद्धा देता येते ट्रेनिंगमध्ये असताना किंवा ट्रेनिंग झाल्यानंतर, टेन्शन घ्यायचं नाही.
हां, आता अच्छा बघा, एक गोष्ट सांगतो तुम्हाला मी. फॉरेस्ट गार्डचा जो निकाल आहे तो निकाल लागणार आहे पुढल्या महिन्यामध्ये. हा पेसाविषयीचा. त्यानंतर तुमचं बाकीचं नियमित चाचण्या पुढले चालू होतील ग्राउंडच्या वगैरे काय ते मिनिट लागून. हां, यावर्षी मुंबईला पदं भरपूर आहेत बरं का. समजून घ्या कारण काय आहे ते. मुंबईला पदं भरपूर आहेत, कारण काय आहे, तिथं पोलीस स्टेशनची संख्या वाढलेली आहे आणि मुंबई शहरचे जे काय मनुष्यबळ होतं ते जिल्हा बदली करून आलेलं आहे. त्यामुळं मुंबईला स्पेस बहुत खूप स्पेस झालेला आहे आणि वॅकंट तिथं भरपूर आहेत मुंबईला. मुंबईचे पदं भरपूर आहेत यावर्षी. हां, अच्छा, अजून काय कोणाची काय असेल काय अजून काही? अहो 13,000 फक्त पोलीस कॉन्स्टेबलची जागा आहेत त्या 13,000. अहो त्यांनी फक्त तो अंदाज सांगितलेला आहे, अंदाज. समजलं का? 13,000 पद फक्त अंदाज आहे. हे फायनल यादी किंवा फायनल जागा नसतात. ज्यावेळेस मागणीपत्र असते, समजून घ्या, मागणीपत्र येत असते पोलीस मुख्यालय हेडक्वार्टरला मुंबईला. ज्यावेळेस मागणीपत्र येते ते मागणीपत्रावरती स्वाक्षऱ्या होतात मंत्रालयामध्ये. मग ते पूर्ण गोष्टी पास होऊन नंतर जागा कळतात. हे फक्त अंदाज असतो, अंदाज फक्त 13,000 12,000 असा. तर म्हणतो ना मी, जास्तीत जास्त मोठी भरती होऊन जाईल. आणि ग्राउंड ज्यावेळेस बघा इलेक्शन हे संपून जाईल की नाही लोकसभेचं, नंतर ग्राउंड चालू होईल नियमित, काय टेन्शन नाही. हे बघा, गोष्ट काय आहे माहिती आहे मित्रांनो, तुम्ही एक वेळेस फॉर्म भरला की नाही तुम्हाला माहिती आहे भरती होणार आहे आज ना उद्या, बरोबर आहे की नाही? त्यामुळं महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, भरती निघाली पाहिजे. तरी ग्राउंडला तरी 4 महिने 5 महिने वेळ का दिला चालतंय एखाद्या वेळेस, पण एवढे ॲड निघाले का नाही आपण चांगला प्रयत्न करू शकतो, आहे की नाही? त्यामुळं ह्या गोष्टी बघायच्या नाहीत. ते ग्राउंड कधी आहे, ग्राउंड पहिलं आहे का लेखी अगोदर, काय गोष्टी, ह्या गोष्टी मॅटर करत नाही. आणि खास करून बरं का, प्रॅक्टिसशिवाय नाही बरं का, प्रॅक्टिस करा. बघा सांगतो, माझी गोष्ट समजून घ्या. ग्राउंड 50 मार्काला, लेखी 100 मार्काला आहे, बरोबर आहे, मान्य तुम्हाला गोष्ट. 50 आणि 100 म्हणजे दुपटीनं तुमची लेखी आहे, म्हणजे ग्राउंडवर तुमचं जास्त लक्ष हे लेखीकडे पाहिजे, आहे की नाही? 2 टाईम ग्राउंड करायचं, एक वेळेस इव्हेंट करायच्या वेळेस तुम्ही वॉर्मअप आणि स्ट्रेचिंग करत घेत चला. आणि महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, बघा आता काय होतं मग बघितली अवस्था, मुंबईची अवस्था कशी होती. सकाळी तुम्हाला 5ला 4ला बोलवलं, तुमचं ग्राउंड दुपारी 2ला 3ला घेतलं, आहे का नाही? मग तुम्हाला तर सेम करायचं, तुम्हाला तेच सेमच करायचं आहे. आपण ज्या प्रकारे भरती करतो का नाही, तुम्हाला तेच करायचं आहे, सेम तयारी तशीच.
ठीक आहे. आता ह्यानंतर आपले व्हिडिओ कमी येतील बरं का, फक्त लाईव्ह येत राहील, लाईव्ह फक्त 10 मिनिट 5 मिनिट लाईव्ह येत राहील. आणि ज्यावेळेस तुमची इच्छा असेल की तुम्हाला एखादा कुठला टॉपिक कळला नाही, तुम्हाला कुठला एखादा टॉपिक समजला नसेल अभ्यासाविषयीचा, तुम्ही मला हक्कानं सांगा, सर टॉपिक समजला नाही, तुम्हाला मी त्याविषयी लेक्चर नक्कीच देईन मी. ठीक आहे. ते पण कुठले पैसे नाही, कुठले पैसे वगैरे काय नाही, फुकटमध्ये ते पैसे घ्यायचे आपल्या ब्लडमध्ये त्या गोष्टी नाहीत पैसे वगैरे काही. ठीक आहे. आणि तुमची काय अजून तुम्हाला इच्छा असेल तर ते सांगत चला बरं का. अरे काय सांगू मित्रांनो, हे बघा मागच्या महिन्यामध्ये काय झालं की आपला मुलगा एक फोन केला, म्हणजे आपला पोरगा चॅनलवरचा, तो मला बोलला होता, सर माझी आई ॲडमिट आहे म्हणला दवाखान्यामध्ये, बहुतेक ती शेलू कुठे आहे, शेलूचा बोलला मला, शेलूचा. मात्र 5,000 मागितले बरं का गोष्टी, ओळख नाही काहीच नाही, फक्त नाव सांगितलं. म्हणलं सर तुमचे मी व्हिडिओ बघतो म्हणलं, 5,000 रुपये द्या म्हणला. कशाला द्या म्हणलं 5,000 रुपये, माझी आई ॲडमिट आहे म्हणलं, कुठं शेलूला. मग त्याला बघ, तर काहीच गोष्ट नाही बोलली, त्याला बोललो तर 5,000 टाकून दिले, 5,000 अकाउंटला दिले लगेच. पण त्याला परत म्हणलं, व ज्यावेळेस तुझ्याकडे येतील पैसे त्यावेळेस दे मला, फक्त मला फोन करत वगैरे राहा म्हणलं, आहे की नाही. ज्यावेळेस तू लागशील म्हणलं नोकरीला मग तू त्यावेळेस पैसे दे म्हणलं, 5,000 घेतले, 5,000 रुपये घेतलेले. ठीक आहे. आता त्या पोराने 5,000 रुपये घेतले उसने, तर आता फोन चेक बंद करून ठेवला, <laughs> फोन लागत नाही आता. असे पोर आहेत हो, त्यामुळं थोडंसं अवघड वाटतं मला पण गोष्टी. हा काढून घ्या बरं का, ज्यांचे बघा डॉक्युमेंट नसतील डॉक्युमेंट्स काढून घ्या. डॉक्युमेंट म्हणजे कुठले माहिती आहे का, आपलं NCL असेल, त्यानंतर कुठले डॉक्युमेंट जमा असेल कॉलेजमध्ये ते डॉक्युमेंट काढून घ्या तुम्ही, कास्ट काढून घ्या, कास्ट नसेल तर, आहे का नाही. तुमच्याकडे नसतील तुम्ही काढून घेत चला. आणि खास गोष्ट सांगतो, तुमच्या पाठीशी मी मागच्या वर्षी पण होतो आणि या वर्षी पण आहे. आपले मागच्या वेळेस आपल्या फक्त बरं का मोटिवेशन आणि आपलं फक्त गायडन्स घेऊन 123 मुलं लागलेले आहेत पोलीसमध्ये, 123 मुलं. गायडन्स बरं का, फक्त टीचिंग नाही, फक्त गायडन्स फक्त देऊन फक्त आपले 123 मुलं लागलेले आहेत. पुणे, मुंबई, नागपूर, अकोला, लातूर आणि सोलापूर ग्रामीणला, सोलापूर शहरला ड्रायव्हरला 6 मुली आहेत. असे आपले 123 मुलं आहेत, 123 मुलं टोटल लागलेले. आणि यावेळेस आपल्या गायडन्सनं तो आकडा वाढला पाहिजे. फक्त फॉलोअप घ्यायचं राहतं, फक्त तुमचं फॉलोअप मी घेत असतो, फक्त तुम्ही फॉलोअप देत राहतो रोजचं. सांगेल तेवढं करा, तुमच्या अंगावरती खाकी घालायचं का माझं असं, फक्त सांगेल तेवढं करा फक्त म्हणलं. आणि ज्यावेळेस लागेल त्यावेळेस तुमचा मला रुपया नको, एक रुपया सुद्धा नको, फक्त एक फोन लावून सांगा सर माझं काम झालं, बस, काही नको बाबा.
तर मित्रांनो, 15 मिनिट झाले लाईव्ह आलो होतो. सर्वांनी एक वेळेस लाईक करा धाडा धाड. आणि नेक्स्ट लाईव्ह मी प्रयत्न करतो की नेक्स्ट लाईव्हमध्ये तुमच्याकडे काहीतरी मी धमाकेदार काहीतरी घेऊन येईन. ते लेक्चर असू शकतं किंवा काय असू शकतं. ठीक आहे, एक वेळेस सर्वांनी लाईक करा आणि चांगला अभ्यासाला लागा. आयुष्यामध्ये प्रेम, मैत्री, पाहुणे रावळे ह्या गोष्टी बरं का खूपदा येतील. समजून घ्या गोष्टी काय म्हणतो. तुमचा भाऊ समजा मला, मग तुम्ही काही समजा, पण तुम्ही एक गोष्ट समजून घ्या. आयुष्यामध्ये नाते, लवर म्हणतो आपण त्याला, लवर, प्रियशी, मैत्रीण, मित्र असतील, हे कुठल्याही गोष्टी अशा सांगतो तुम्हाला आयुष्यामध्ये ते गोष्टी परत भेटू शकतात, पण सगळ्यात पॉवरफुल वेळ असते. जर ही वेळ तुमची गेली तर तुम्हाला हा वेळ परत भेटणार नाही. बघा, हा वेळ काय असतो का नाही, ज्या एखादा मुलगा मागच्या वेळेस एखाद्या मार्कानं बाहेर पडला का नाही, एखाद्या मार्कानं, त्याला विचारा अवस्थेची काय असते. आपल्या बापासमोर तर एखादं पोरगं येऊन म्हणतंय मी लागलो, एखाद्या पोरानं सांगितलं बापा तुझ्या येऊन मी लागलो, त्यावेळेस आपल्या बापाचं काळीज आतून जळते, कळलं का, आतून जळते. माझं पोरगं दिवस रात्र बोलू लागलं नाही, हे लागलं म्हणून. त्यामुळं फक्त आपल्या बापासाठी, मायेसाठी फक्त तयारी करा मित्रांनो. फक्त 6 महिने करा, 6 महिने, 7वा महिना तुमचा असेल फक्त. मार्ग चांगले पकडा, मित्र चांगले पकडा, प्रवास टाळा, प्रवास जास्त करू नका. प्रवासानं माणूस मेंटली आणि फिजिकली थकतोही आणि सध्या वातावरण बरोबर नाही. प्रवास टाळा, लफडे टाळा, वाईट सवयी टाळा आणि फक्त एकच गोष्ट करा, जे तुम्हाला गोष्ट करायची तुम्ही तेच करा, फक्त बाकीच्या गोष्ट टाळू, पूर्णपणे टाळून टाका. काहीच नाही आयुष्यामध्ये, ह्या गोष्टी तुम्हाला परतही मिळतील. तुमचं जेव्हा वय निघून जाईल ना, तुम्हाला काहीच भेटणार नाही. नोकरी तर भेटणारच नाही, तुम्हाला ते पोरगी भेटणार नाही परत ते. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी समजून काम करा. एक जागा माझीच आहे यावेळेस नक्कीच असणार. फक्त अरे कुठलीही गोष्ट इम्पॉसिबल नाही आयुष्यामध्ये, प्रत्येक गोष्टी पॉसिबल असतात. ठीक आहे मित्रांनो, सर्वांना काहीतरी बेस्ट ऑफ लक आणि उद्यासाठी सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या आयुष्यामध्ये हे नवीन वर्ष स्फूर्तिदायक, आनंददायक. एजसाठी सांगितलेलं आहे, एजविषयी काम चालू आहे, वयाविषयी पण निर्णय चांगला येईल. आणि 22-23 म्हणजे ज्या पोरांचं वय संपलं कोरोनामध्ये, त्या मुलांना चान्स हा मिळू शकतो. तर चान्स जर शासन देत नसेल तर आपण तो चान्स खेचून घेऊन येऊ, तुम्ही घाबरू नका.
तो आपण चान्स खेचून घेऊन येऊ. बिंदास तुम्ही अभ्यास करत राहा. ठीक आहे. सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. आज 31st म्हणून दारू वगैरे पिऊन पडू नका आणि तशा गोष्टी करू नका. ठीक आहे. सर्वांना best of luck, happy new year. इंग्रजी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. खुश राहा, हॅपी राहा, मस्तीमध्ये राहा, पण शिस्त कधी विसरू नका. ठीक आहे.